शेतकरी शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Dr Kiran Gaikwad आणि आज आणखी एका नवीन विषयावर आपण बोलण्यासाठी एकत्र आलो. आजचा महत्त्वाचा विषय आहे की गायींच्यामध्ये डाउनर्स काऊ सिंड्रोम, म्हणजे डाउनर्स काऊ सिंड्रोम म्हणजे बऱ्याच वेळा गाईला आपल्या गाय विल्यानंतर एक महिन्यानंतर किंवा गाय व्यायच्या अगोदर 8 दिवस गायला उठता येत नाही, स्वतःचे शरीर स्वतःला उचलता येत नाही. आणि या कंडिशनला गायींच्यामध्ये डाउनर्स काऊ सिंड्रोम असं मानलं जातं. तर याच्यामध्ये हे होण्यामागची बरीचशी कारणं आहेत. आपल्या लोकल काही गोष्टींच्यामध्ये असं मानलं जातं की गायीला अशक्तपणा आहे किंवा गायींच्यामध्ये जर रक्त रक्त असायचं प्रमाण जर कमी असेल, का आपण ॲनिमिया म्हणता येईल त्याला, जर कमी असेल तरी पण गायीच्यामध्ये डाउनर्स काऊ सिंड्रोम होऊ शकतो, म्हणजे गाय बसू शकते. पण ॲक्च्युली जर आपण कारणं त्याची शोधायला गेले काय, तर काय मेन फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये, काय चयापचयाची कारणं आहेत. त्या चयापचयाच्या कारणामध्ये आपण जर विशेष करून पाहिलं तर गायींच्यामध्ये पहिल्यांदा कॅल्शियम कमी असणं, मॅग्नेशियम कमी असणं, शरीरात पोटॅशियमचं प्रमाण कमी होणं, फॉस्फरसचं प्रमाण कमी होणं आणि व्हिटॅमिन D3 नसणं. D3 नसेल तर कॅल्शियम आणि फॉस्फरसचं ॲब्झॉर्प्शन होत नाही शरीराच्यामध्ये. त्या तुम्ही म्हटलं तसं ग्लुकोज किंवा एनर्जी नसणं, काहीच्यामध्ये न्यूट्रिशनल ॲसिडोसिस सुद्धा एक मेन कारण आहे, ज्याच्यामध्ये गायींच्यामध्ये ॲसिडोसिस असेल तर गायींच्यामध्ये लंगडण्याचं प्रमाण बऱ्याच वेळा जास्त दिसतं आणि गाई लंगडायला लागली तर त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर जर दुर्लक्ष केलं गेलं तर अशा गायींच्यामध्ये आपल्याला डाउनर्स काऊ सिंड्रोम दिसतो. गाय विल्यानंतर एक महिन्यानंतर सातत्यानं शेतकऱ्यांना भेडसावणारा किटोसिस आजार आहे, ज्याच्यामध्ये गाय खराब होत जाते, फॅटी लिव्हर होऊन जातं आणि अशक्त होऊन गेल्यानंतर गाय बसते आणि परत उठता येत नाही. गाय विल्यानंतर हायपोकॅल्शियमिया होतो. हायपोकॅल्शियमिया हा मेन कॉज आहे ॲक्च्युली डाउनर्स काऊ सिंड्रोमचा. पण त्याच्यानंतर फक्त तो एकमेव कारण नाही की ज्याच्यामुळे गाय बसू शकते. हे झालं चयापचयाची कारणं. त्याचबरोबर गायींच्यामध्ये बऱ्याच वेळा कुठंतरी सूज असण्यामुळे सुद्धा गायला उठता येत नाही. एक एक्झाम्पल म्हणून बघायचं म्हटलं तर गायच्यामध्ये मस्टडीज असेल, मस्टडीज झाला तर गायचे कासेचा आकार प्रमाणापेक्षा मोठा झाला तरी पण गायला उठता येत नाही. असंच दुसरं कारण आहे, गायीच्या गर्भाशयात जर घाण असेल, गाय विल्यानंतर वार अडकणं किंवा वेळेवर घाण न पडणं, त्याच्यामुळे मेट्रायटिस होतो. गर्भाशयाच्या आतल्या बाजूला इन्फेक्शन होतं आणि इंडोमेट्रियमला सूज येण्यामुळं बऱ्याचदा गायला टेम्परेचर होतं, टेम्परेचर येतं आणि गायला मेट्रायटिस होतं आणि अशा कंडिशनमध्ये गायला अशक्तपणा येऊन गायला डाउनर्स काऊ सिंड्रोम होतो. त्याचबरोबर जर गायींच्यामध्ये जर ॲक्यूट पेरिटोनायटिस असेल तरी सुद्धा गाई बऱ्याचदा गायींना स्वतःचे शरीर उचलता येत नाही आणि पेरिटोनायटिस व्हायचं कारण बऱ्याचदा गाय विल्यानंतर गर्भाशय रप्चर होतं वासरांच्या हालचालीमुळं, तुम्ही वासरू काढण्यामुळं. आणि त्याचबरोबर जर काही ना काय तार, सुई, टिळा वगैरे जर असं काही खाल्लं असेल तरी सुद्धा गायींच्यामध्ये पेरिटोनायटिस होण्याची शक्यता राहते आणि गायला मग शरीर स्वतः शरीर उचलत नाही. अजून जर वेगळं कारण पाहायचं म्हटलं तर काही न्यूरोलॉजिकल पण काही फॅक्टर्स राहतात ज्याच्यामुळे गायला उठता येत नाही. आणि ह्या कारणामुळे असे न्यूरोलॉजिकल कारणामध्ये असं जर पकडायला गेलं तर फेमरल नर्व जी असते, म्हणजे फेमर नावाचं हाड आहे, ज्या हाडाला जर जाणारी नर्व आहे तिला जर पॅरालिसिस झाला तर गायला उठताच येणार नाही. त्याचबरोबर गायच्या शरीरात जर कुठं अजून जखम झाली, म्हणजे जखम म्हणजे गाय पडली, लागलं, डिसलोकेट झालं हाड एखादं किंवा रप्चर झालं टेंडन किंवा मसलला किंवा लिगामेंटला जर फ्रॅक्चर झालं किंवा फिमरला सुद्धा फ्रॅक्चर येतं हाड मागच्या बाजूच्या पुढच्या पुढच्या पायाच्या हाडाला, अशा वेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला गाय बसताना दिसते. ही 3-4 मेन कारण आहेत गायींच्यामध्ये गाय बसायचं. आणि त्याच्याच बरोबर एक महत्वाचं कारण माझ्या निदर्शनाला आलं की गाय ज्या वेळेला गाभणपणात 8 दिवस राहिलेला असताना ज्या वेळेला गाय बसते ना, त्यावेळेला गायींच्यामध्ये अशक्तपणा मोठा असतो, बरोबर. पण आपल्या भागामध्ये बऱ्याचशा गायी हा थायलेरियासिस मधून सर्व्हाइव्ह करतात, म्हणजे गोचिड तापातून जात आहेत. आणि एकतर गाभणपणातच गायीचा HB कमी असतो. रेअरली असं रेअरलीच होतं की गाय जर तयार असेल तर HB चांगला असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला असं आढळेल की गायीचा HB हा कमीच असतो प्रेग्नन्सीमध्ये. आणि त्याच वेळेला जर गोचिडतापाचं प्रोटोझोआ जर सर्व्हाइव्ह करत असेल गाय तर त्याचा HB अजूनच कमी राहतो आणि तो जर 6-5 असा जर असेल तर गायींच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला डाउनर्स काऊ सिंड्रोम होण्याची शक्यता दाट असते. आणि ज्या वेळेला गाय एखादी बसते तर बऱ्याच डॉक्टरांचा म्हणजे सगळ्यांचाच आणि शेतकऱ्यांच्याकडनंही असं म्हटलं जातं की कॅल्शियम कमी झाले त्याचं, आणि अशा वेळेला तिला वारंवार कॅल्शियम दिलं जातं आणि जे चुकीचं आहे. आणि मग ज्यावेळेला आपण जास्त प्रमाणात कॅल्शियम देतो ना, ते सुद्धा एक मेन कारण आहे की ज्याच्यामुळं गायीला परत उठता येत नाही. म्हणजे कॅल्शियम जास्त ओव्हरडोसिंग देणं हे सुद्धा त्रासदायकच आहे. मग याच्यामध्ये ट्रीटमेंटला जायचं म्हटलं तर कसं जायला लागेल? तर ट्रीटमेंटला जायचं म्हटलं तर आपल्याला अंदाजे उपचार करून चालणार नाही. अंदाजे उपचार करायचं म्हटलं तर मग अवाच्या सव्वा खर्च होतो आणि उपचारावर निदानावर आपण जात नाही. ह्या चारही फॅक्टरमध्ये नेमकं काय कमी झालंय, डिसलोकेट हाड असेल आणि आपण जर उपचारच करत बसलो मिनरल डिफिशियन्सीचा की न्यूट्रिशनल डिफिशियन्सीचा, तर त्याला आपल्याला रिस्पॉन्स कमी मिळतो, म्हणजे लवकर मिळत नाही आणि खर्च होऊन जातो त्याचा. तर अशा वेळेला सर्वप्रथम पहिल्यांदा आपल्याला बघितलं गेलं पाहिजे की आपण स्वतः मॉनिटर केलं गेलं पाहिजे की ब्लडमध्ये कोणतं मिनरल नेमकं कमी आहे, एक्झॅक्ट कोणतं मिनरल कमी आहे, त्याच्यावर जर चांगल्या प्रकारे उपचार केला तर न्यूट्रिशनल डिफिशियन्सी भरून काढून आपण गायला उठवू शकतो 3-4 दिवसामध्ये.
आणि बऱ्याच वेळा जर हायपोकॅल्शियमचा उपचार करून सुद्धा जर गाय उठत नाही, बऱ्याच वेळा कॅल्शियम आपण म्हणतो की कॅल्शियम दिलं तर गाय उठायला पाहिजे, तर कॅल्शियम देऊन जर उठत नसेल तर त्याच्यामध्ये आपल्याला शरीरातली पोटॅशियमची लेवल, मॅग्नेशियमची लेवल, फॉस्फरसची लेवल आपल्याला बघून घ्यायला लागेल. आणि फक्त तेवढ्यावर डिपेंड न राहता ही बाकीची मिनरल आहेत ती जसं आपण शिरेमधनं देतो, उपचारातनं देतो, त्याचप्रमाणे आपल्याला ह्याच्यामधनं सुद्धा द्यायला लागतील. त्याच्यानंतर अजून त्याला उपचाराला जायचं म्हटलं तर डाउनर्स काऊ सिंड्रोममध्ये कसं जायला लागेल, तर त्याच्यामध्ये बरेचसे स्टेरॉइड आहेत. स्टेरॉइड थ्रू आपण एखादं इन्फ्लामेशनची केस आहे तर आपल्याला स्टेरॉइड थ्रू आपल्याला ते बरे करता येईल. पाठीमागच्या बाजूला <clears throat> इपिडोरल काही इंजेक्शन असतं. इपिडोरल म्हणजे पाठीमागच्या शेपटीच्या वरच्या मणक्यामध्ये काय जर स्टेरॉइड दिलो, काय नर्वाइन टॉनिक जर आपण देऊ शकलो, त्याचबरोबर non steroidal anti inflammatory drugs मिळतात ज्याच्यामध्ये वेदना, सूज आणि ताप एकत्र कमी करण्याची क्षमता असते. आणि जर आपण वरून कॅल्शियम देत असेल तर मोबिलाइज होण्यासाठी, कॅल्शियमला मोबिलाइज होण्यासाठी आपण D3 जीवनसत्व न चुकता जर आपण देऊ शकलो इंजेक्शनच्या माध्यमातून तर हायपोकॅल्शियमाची नाही पण डाउनर्स काऊ सिंड्रोम हे काय आपण लवकरात लवकर बरी करू शकतो. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला? मी याच्या मागे 2-3 व्हिडिओ बनवलेत, तुमच्या खूप छान रिप्लाय त्याच्या पाठीमागे खूप छान सजेशन आले. याही व्हिडिओला चांगला कॉन्टेंट द्यायचा मी प्रयत्न करतोय आणि माझ्या शेतकऱ्यांना हाही व्हिडिओ आवडेल नक्की. धन्यवाद.